नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आता संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते मी. संध्याकाळचे सर्व कामं झाले. दूधवाल्याची वाट बघत होती मी. दूधवाला दू दूध घ्यायचं आहे. गुडिया राणी झोपलेली आहे, तर मला जायचं आहे राऊंड मारायला. तर चला मी आता एक राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. गुडिया राणी अजून झोपलेलीच आहे, आता उठली ती, तिला जबरदस्ती उठवलं मी. आली, दिवाबत्ती वगैरे केली आणि पाऊस सुटून गेला. आता थोडी ओली झाली मी, पटकन आली मी, तरी पण पाऊस सुटतोय म्हणजे शीतळ येत आहे. का रे बेटा, झोप झाली नाही? झोप येते माझी माव. तर दिवाबत्ती वगैरे झाली आणि आता काय स्वयंपाक करू, काय करू का स्वयंपाक? हे पण आले वाटतं. कृष्णाला नऊ वाजतील आणि आता साडेसात झालेले. तर स्वयंपाकचा विचार करते काय करावं, तर पाऊस बी बारी रिमझिम चालू आहे. काय बनावं, चटपट खायचं मन होते, तर काही सुचतच नाही आहे मला. काय करू? हां, डिमांड वडापाव. वडापावनी बनवत बाई मी. आता किती वेळ होऊन गेला आहे, आता साडेसात वाजून गेले. काहीतरी बनवते ना, बघू नंतर. तर चला आता काहीतरी बनवते मी. तर गुडिया राणीला परत विचारते, यांना विचारते काय खाणार बुवा असं. आणि सकाळचं काही उरलेलं आहे का ते पण पाहते थोडं. तर तेव्हाच बनवे. सकाळचं उरलेलं आहे का काहीतरी? खाल्लं होतं का तू, जेवली होती का? तर आता मी बघते, आता काहीतरी बनवतेच. आणि वडापाव बनवायला सांगते. पाव आणा, हे करा. पाव इथं जवळ भेटत नाही, दुकानात जावं लागतं पुढे, म्हणजे लांब जावं लागतं थोडा वेळ पुढे. तर बघते मी आता सकाळचं काय पडलेलं आहे का. आणि दूध गरम ठेवलं. दूध ना आमचा दूधवाला बाहेर ठेवून जातो बिचारा. दूध घेऊन ते चपला ठेवायच्या स्टँडमध्ये ठेवून जाता. आणि गुडिया राणी झोपलेली होती. तर आणि बघू शकता किती गरम होतंय, इतकं गरम होतंय ना किचनमध्ये डायरेक्ट यायची हिंमत होत नाही बिलकुल बी नाही. जा ना मग तोंड हात पाय धु. हां जा तोंड हात पाय धु, जा कपडे चेंज कर. तर तिने कपडे पण चेंज केलेले नाही, तशीच झोपलेली होती शॉर्ट पॅन्ट आणि याच्यावरती. तिला आता कपडे वगैरे घालायला लावते. तर चला आता चपात्या बी पडल्या दिसत आहे मला, यांनी जेवलेलं नाही वाटतं. आणि मी थोडा आराम करत होती, तर मग मला उठवत नाही ते जेवायच्या वेळेस. तर स्वयंपाक काय करावा, तर पाहते तरी पण मी यांना विचारते. हे आलेले बाहेरच बसले वाटतं, काय करते, कोणाशी गप्पा. आणि माझ्या मैत्रिणीकडे गेलेली होती आणि ती राऊंड मारायला गेलो तर आम्ही परत तिच्या नातेवाईकांकडे गेलो. तर तिथं चहा वगैरे झाला, खूप उशीर होऊन जातो आणि गप्पा गोष्टी खूप. आणि दोन तीन दिवसापासून आम्ही भेटलेलो नव्हतो दोघी मैत्रिणा. तर खूप मजा म्हणजे एन्जॉय, गप्पा गोष्टी, व्हिडिओ बनवायचा म्हणजे हेच झालं नाही. तर आमच्या गप्पा जितक्या रंगतात तर व्हिडिओ बनवतच नाही मी तिथं. सर्वजण जमून जाता एका कॉलनीचे.
आणि मी तिथं राहिली ना, सर्वजणी एकाच सोबत जमले म्हणजे ना खूप गप्पा चालते आमच्या आल्या. तर एक दीड घंटा तो कुठं चालला जातो ते पण कळत नाही आम्हाला. तर चला आता मी काहीतरी बनवतेच. आणि चार पाच चपात्या पडलेल्या आहे, थोडी भाजी पण पडलेली आहे. तर कृष्ण आला की कृष्णाला पण उशीर होऊन जातो. गुड्याला परत विचार यांना विचारते, गुड्या तर वडापाव सांगते, पण यांना विचारते हे काय खातात. तर चपात्या वगैरे सकाळी बी खाल्ल्या जातील, पण यांना विचारते मी काय खाणार बुवा असं. पावसाचं वातावरण आहे, त्यांना चटपटच पाहिजे, ते पण चटपटच सांगता. तर चला आता काय बनवते ते पाहते. तर जेवण वगैरे झाले आमचे, खिचडी केलेली होती आणि पोळ्या पडलेल्या होत्या सकाळची भाजी, काही थोडी खिचडी लावली कृष्णा गुड्यासाठी, तर खिचडी खाल्ली. आणि आता ते जेवायला बसला, कृष्णा बी जेवायला बसला. बस बेटा जेवायला बस. आणि गुड्या राणी खाते आंबे. आंबे खूप गोड आहे ना. अरे त्याला चोळू नको, असंच खा गुडिया. तर आम्ही आंबे खाल्ले, ती पण आंबे खाते. आणि आम्ही ना छोटे छोटे आंबे आणलेले होते खाण्यासाठी, तर गुडिया राणी खाते. छान लागतो ना, किती साखरेसारखं, खूपच गोड होतो. आवाज कमी करा ना. हे पण इथंच बसलेले. आता जेवणच झाले आमचे आणि आज लवकर करून घेतले जेवण आम्ही साडेआठ वाजता आहे. कृष्णा पण लवकर येऊन गेला, तो पण आता जेवायला बसतोय. आणि आम्ही सकाळचं खाऊन घेतलं. खिचडी मला जास्त चालत नाही म्हणून मी खिचडी खाल्ली नाही, यांनी खाल्ली खिचडी. तर आता एक राऊंड मारून येतो. आता जेवाई जेवण वगैरे झालं, गोळ्या घेते मी आता पहिले, मग राऊंड मारून येते. आणि सकाळी सकाळी मुलांची स्कूल राहते, तर मग आम्हाला लवकर झोपावं लागतं, सकाळी लवकर उठावं लागतं, डब्बा टिफिन द्यावं लागतं मुलांना. तर तर आता राऊंड मारून येते. नऊ वाजेपर्यंत आमचं राऊंड मारला जातो. काही थोडंसं पाच दहा मिनटं बाहेर बसतो आम्ही, तोपर्यंत कृष्णा जेवण करून घेतो. कृष्णा आता आंघोळ करायला जाईल, मग जेवायला बसेन. तो जाताना बी आंघोळ करतो आणि आल्या आल्या पण आंघोळ करूनच जेवायला बसतो. कृष्णा शिट्टी वाजू नको, तर शिट्टी वाजतोय. मस्त आंबा खाते. गुड्या राणीने ना कपडे हे केलेले नाही आहे ना, गुड्या राणी अशीच बसली म्हणून मी दाखवत नाही तिला शॉर्ट कपड्यांवरती. दाखव मला, दाखव किती गोड आहे तर, दाखव दाखव, खूप गोड आहे का? मी पण खाल्ले दोन आंबे. तुझा कसा गोड आहे? हम्म. माऊच्या तोंडाचा गोड गोड लागला. बाहेर इतकं छान वातावरण आहे, तुम्हाला दाखवते ना की खूप मस्त वातावरण. शितोडे चालू आहे बारीक बारीक, खूपच इतकं छान वाटतंय आणि इतकं छान वाटतंय.
आमचे झाडं पण खूप छान. आणि ना कपडे सुकले नाही आहे, सकाळपासून असं वातावरण खराब चालू आहे, म्हणजे ऊनच पडलेलं नाही. तर बाकीचे कपडे इथंच ठेवले मी. तर मी तुम्हाला दाखवते आमची झाडं किती छान झाले. रात्रीच्या झाडांना हात लावत नाही, पण इतके छान वाटतं यावेळेस, असं लाईटाचं उजळ वगैरे पडतं. तर खाली कुंड्या ठेवलेल्या होत्या ना आम्ही, त्या खाली कुंड्या आता इचुकाट्याचा आणि साप निघताय, इतके साप निघताय. हे आमच्या शेजारी सुद्धा साप निघाला आणि तिकडे समोर गार्डन आहे, गार्डनमध्ये पण काल निघाला, परवाच्या दिवशी यांच्या दारात निघाला आणि काल तिथं गार्डनमध्ये निघाला समोर. तर आम्ही हे ना बाहेर आहे ना इथं काहीच ठेवत नाही आता सध्या. मुलांचे सँडल वगैरे सुद्धा मी इथं हे केलेले आहे ड्रावर कपाटं, तर ते कपाटांमध्ये ठेवून घेते आणि लगेच लावून देते. सँडलसुद्धा मी बाहेर पडू देत नाही. सर्व कपडे मी उचलून आहे, सर्व बुटं मी उचलून घेते आणि कपाटात ठेवते. तर आणि आम्ही ते कपाटं इतके हे मी गावाला गेलेली होती परवा शनिवारच्या दिवशी ना, यांनी ते कपाटं वगैरे पण पूर्ण साफ केले मशीनचं केलं तर. आणि पूर्ण जुने कप भा हे चपला यांनी इथे भरलेल्या आहे. बघा, पूर्ण जुन्या चपला याच्यात भरल्या आहे. त्यांना ते म्हणे तुला ज्या वापरायच्या असतील ते काढून घे आणि बाकीच्या फेकून दे, नाही तर मग कोणाला तरी देऊन दे. तर हे इथं कचरा वगैरे उचलायला येतात त्यांच्या त्यांना देऊन देते मी. आणि त्या म्हटलं राहू द्या आता पाऊस पण चालू आहे, तर इथं एक गोणीमध्ये भरून तर वरती ठेवून येईन मी. ज्या ज्या यूज करणार आहे त्या आता वरती ठेवून येईन आणि बाकीच्या देऊन देईल मी उद्या. हा झालेल्या नव्हत्या त्या बाया. आणि आता चि चिमण्या पाणी पित नाही, तर आम्ही चिमण्यांना हे भांडे ठेवायचं. आता पावसाचं ते भांडेसुद्धा आम्ही खाली करून, इतके मच्छर होता, खूपच मच्छर होता, त्याच्यामुळे हे भांडेसुद्धा आम्ही खाली करून ठेवलेले. आणि हे झाड मला खूप आवडतं, इतकं छान वाटतं ते रात्रीचं. आणि आमचा मनी प्लॅन्ट वेल हे बघा, किती छान वाटतं, हे बघा, खूप छान वाटतं. आणि झाडं बी खूप छान. आणि आता ना इतकी छान हवा सुटली, खूप छान हवा सुटली. आणि आमचं पेरूचं झाड आहे ना, मी सकाळी दाखवणार, कट केलेलं आहे त्याला. मोगऱ्याला तर इतके फुलं येत आहे, खूपच फुलं येतात. रात्रीचे दिसतात ते आणि सकाळी यांना कोण तोडून घेऊन जातं समजतच नाही आम्हाला. सकाळी कोणी पण तोडून घेऊन जातं हे त्यांना. व्हिडिओ छोटाच होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.